गांधीनगर इथल्या मसोबा माळ परिसरातील दलित वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर दलदलीचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यामुळे स्थानिक नागरिकांसह शालेय विद्यार्थ्यांना या दलदलीतूनच मार्ग काढावा लागतोय. गांधीनगर ग्रामपंचायतीनं या मार्गाची दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दलित महासंघानं दिलाय. करवीर तालुक्यातील गांधीनगर ही मोठी बाजारपेठ असून या बाजारपेठेजवळ कचरा डेपो शेजारी असणाऱ्या मसोबा माळ परिसरात दलित वस्ती आहे. या वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागानं कंपाऊंड भिंत बांधण्यासाठी तीन चार महिन्यांपूर्वी खुदाई केली होती, पण तांत्रिक कारणामुळे ते काम बंद पडलंय. दलित वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावरच खुदाई झाल्यानं पावसामुळे तिथं मोठ्या प्रमाणात दलदल निर्माण झाली आहे. मात्र त्याकडे गांधीनगर ग्रामपंचायत प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे इथल्या आबालवृद्धांना या दलदलीतूनच ये जा करावी लागतीये. दलदलीमुळे डास आणि माशांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला असून नागरिक हैराण झालेत, तर लहान मुलं आजारी पडतायत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि गांधीनगर ग्रामपंचायत प्रशासनानं रस्त्याची तात्काळ डागडुजी करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा दलित महासंघाचे गांधीनगर शहराध्यक्ष राजू कांबळे आणि उपाध्यक्ष अनिल हेगडे यांनी दिलाय.